तालुक्यातील हुडी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या तत्कालीन महिला सरपंच व ग्रामसेविकांना संगनमत करून तब्बल चौदा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे अडतीस रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं सिद्ध झालंय. दोघांनीही भ्रष्टाचार केल्याप्रकरणी माजी सरपंचांनी संबंधित कार्यालयात त्या संदर्भात वारंवार तक्रारी केल्या होत्या. कारवाई होत नसल्यानं उपोषण देखील केलं होतं. जवळपास दोन वर्षाच्या चौकशीनंतर ग्रामीण पोलिसांनी सरपंच व ग्रामसेविकाला अटक केले. दोन दिवसापूर्वी अटक केलेल्या महिला सरपंच व ग्रामसेविकेची वाशिमच्या कारागृहात रवानगी देखील केले. सरपंच अनुराधा शिवानंद कानेकर व ग्रामसेविका अनिता दिगंबर आगाशे असं भ्रष्टाचार करणाऱ्याची नाव आहेत. त्यांच्या विरोधामध्ये माजी सरपंच संतोष धरणे यांनी गटविकास अधिकारी, यवतमाळचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह अनेक ठिकाणी तक्रारी दाखल केल्या होत्या. माजी सरपंच संतोष धरणे यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार बावीस पासून आठ दिवस ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केलं होतं. सरपंच व ग्रामसेविकांनी हुडी बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये दलित वस्ती, तंटामुक्त गाव, पाणी पुरवठा निधी, स्वच्छ भारत मिशन या योजनेमध्ये भ्रष्टाचार केल्याचं सिद्ध झालं. तत्कालीन ग्रामसेविका व सरपंचांसह सदस्यांवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी माजी सरपंच संतोष धरणे यांनी तक्रारीत केली होती. सरपंच व ग्रामसेविकेने चौदा लाख एक्क्याण्णव हजार दोनशे अडतीस रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं चौकशीअंती सिद्ध झाल्यानं दोघींनाही ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी शेंगेपल्लू व बीट जमादार इंदल आडे यांनी अटक केली. भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंचांसह ग्रामसेविकेला अटक केल्यानं भ्रष्टाचार करणाऱ्यांचे धाबे दणाणले. ग्रामीण पोलिसांना वारंवार सहकार्य केलं. ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच व ग्रामसेविकेने भ्रष्टाचार केल्याची तक्रार मिळाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगानं ग्रामीण पोलिसांनी चौकशीसाठी मागितलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता केली. ग्रामीण पोलिसांना कागदपत्रासाठी वारंवार सहकार्य केलं. चौकशीत त्यांनी भ्रष्टाचार झाल्याचे सिद्ध झाल्यानं त्यांना अटक केली. गरज भासल्यास पोलिसांना यापुढेही सहकार्य करणार आहे. संजय राठोड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पुसद. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, येसापूर धरण. आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.